ती माझ्या पाठीवर हात फिरवत तिने माझा टी शर्ट झटक्यात काढून टाकला ती खूपच उत्तेजित झाली होती मग मला ही आता तिचं रूप पाहण्याची इच्छा झाली होती मी तिच्यावरून हात फिरवत फिरवत तिचे कपडे काढून टाकले तिने आतून कैस घातले नव्हते तिचा मागचा भाग पूर्णपणे भरलेले होते तिचा वरचा अवयव माझ्या विशाल छातीवर रगडत होते माझे दोन्ही हार तिच्या भरगच्च गोलमटोल वरती सारखं फिरत होते तशी दीपाली मादक स्वराज आवाज काढत होती आणि माझं सोन्या तिच्या मधल्या भागावर घासत होती त्यामुळे तिच्या भावना अनावर झाल्या होत्या आता तिला माझा सोन्या पाहण्याचा वेळ लागला होता तसं दीपालीने माझी नाईट क्षणार्धात खाली घेतली आणि मी ही ती पायातून वेगळी केली तसा माझा साकरा विक्रा सोन्या तिच्या ग्राउंडला लागत होतं तसं दीपाली परत मादक आवाजात कणू लागली होती मग काडून। मी माझा काढून मित्रांनो ही कथा सहा महिन्यापूर्वीची आहे नुकतीच माझी बदली दुसऱ्या शहरात झाली होती माझंही लग्न होऊन तेव्हा एक वर्ष झालं होतं मी माझ्या बायकोसोबत तिथे राहू लागलो होतो तिथे हळूहळू आमच्या ओळखी होत गेल्या होत्या बायको अंजली पण खूपच खुश होती हवा तसा एकांत आम्हाला मिळत होता मी हवा तितका वेळ तिच्यासोबत घालवत असे फिरायला जाणे नाटक सिनेमा बाहेर जेवायला जाणं यामुळे अंजली खूपच आनंदी होती सुट्टीच्या दिवशी तर अंजली रिकामी असली की मी तिला बेडरूममध्येच उचलून घेऊन तिच्यासोबत वेडेचा करत होतो एक दिवस अंजली म्हणाली अहो तुम्हाला काही वेळ का आहे की नाही कधीही सुरू करता पूर्ण रात्र त्यासाठीच आहे ना थोडासुद्धा धीर धरवत नाही का शेजारी बाजारी काय म्हणतील बरं मी म्हटलं ते कशाला काय म्हणतील त्यांना माहीत आहे नवीन लग्न झालं यांचं मग अंजली म्हणाली अहो ती शेजारची ताई एक दिवस मला बोलता बोलता म्हटल्या की काय गं अंजली भाऊजी घरी असले की तुमचं तर दारच बंद असतं नको ते आवाज कानावर पडतात भाऊजींना सांग जरा सावकास करत जा म्हणून अहो मला तिचं बोलणं ऐकून लाजल्यासारखं झालं होतं काय उत्तर द्यावं मला कळतच नव्हतं मग मी अंजलीचं बोलणं ऐकून ठीक आहे अंजली इथून पुढे असं काही होणार नाही आता खुश आहेस ना मग त्या दिवसापासून मी स्वतः मते बदल करून घेतला होता पण का कोणास ठाऊक ताई सोबत मी असे काही करेल एक दिवस ती एकटीच बाहेर उभी असताना मी तिच्याकडे पाहत माझ्या सोन्याला हात लावत असताना नकळत तिने मला पाहिलं तसं तिने स्मित हश्य करत तिने पण तिचा हाज नको तेथे लावत मला प्रतिसाद देत होती आणि मी ते पाहून स्मित अस करत तिच्याकडे पाहत होतो नंतर पाच मिनिटांनी मला फ्लाईंग किस देत घरात गेली मी खूप खुश झालो होतो कारण मला तिच्याकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता ती माझ्याकडे आकर्षित झाली होती मित्रांनो ती म्हणजे कोण आमच्या शेजारी एक कुटुंब राहत होतं त्याचा नवरा एका कंपनीमध्ये सेक्युरिटी गार्ड म्हणून कामाला होता त्याची बारा तासाची ड्युटी होती तो कधीकधी डबल ड्युटीसुद्धा करायचा त्याचा वेळ जास्त कंपनीमध्येच घालवायचा त्याचं नाव विजय होते त्याची पत्नी दीपाली खूप बोलगी आणि दिसायला सुंदर होती त्यांना एक लहानसा एक वर्षाची मुलगी पिंकी असे तिघेजण राहत असत विजय आणि दीपाली बोलायला सुस्वभावी होते त्यामुळे त्या कुटुंबाशी चांगले संबंध प्रस्थापित झालेले होते मला सुट्टी असली की आमचं पाणी गप्पा आमच्याच घरात होत असे त्या छोट्याशा पिंकीचा आम्हा दोघांनाही चांगलाच डळा लागला होता दीपाली ही काही काम असेल तेव्हा ती पिंकीला आमच्याकडे सोडपून जात असे आता दीपाली पण माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागली होती का कोणास ठाऊक पण माझ्या मनात झालेल्या बदल्यामुळे असेल किंवा अजून काही कारणामुळे असेल पण ती खूपच माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होती आणि आता अंजलीला म्हणजेच माझ्या बायकोला दिवस गेले होते त्यामुळे आम्ही दोघंही खूप खुश होतो आता दीपाली ही अंजलीला काय हवं नको ती विचारत तिची काळजी घेत होती त्यामुळे तिचं आमच्या घरी येणं जाणं वाटलं होतं मी सावाजीच्या आधी दे घरात येत असे कधीकधी दिपाली पिंकीला माझ्याकडे देत असे मी तिच्याकडून पिंकीला घेताना तिच्या नको तेथे स्पर्श करत होते तर कधी स्वतःहून ती मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होतो एक दिवस तर तिने माझ्या हातात हात घेऊन म्हणाले अभिनंदन भाऊजी खूपच लवकर नंबर लावला तुम्ही अजून वर्षभर थांबून मजा करायची ना अहो तुमचं नवीन लग्न झालंय म्हणून म्हणते राग नका मानू भाऊजी पण एकदा मोबा झालं की अशी मजा नाही घेता येत मग मी हसत तिला म्हटलं असं काही नसतं बहिणी हे आयुष्य आपलं आहे आणि आपण आपल्याला हवं तसं जगू शकतो तुम्हाला नाही असं वाटत का दीपाली म्हणाले हो भाऊजी मलाही वाटतं हो पण आता माझंच बघा की माझे हे आठवड्यातून दोन तीन दिवस बाहेरच असतात मला हवा तसा वेळ देऊ शकत नाहीत दीपालीचा उदा शेरा पाहून मी सर्व काही समजून गेलो होतो आणि मी तिला धीर देत विषय बदलत असे असेच दिवस निघून जात होते आणि एक दिवस माझे सासू सासरे आले होते आता अंजलीला नव्वा महिना लागला होता आणि ते तिला बावंतासाठी घेऊन गेले होते आणि आता मी ऑफिसमधून घरी आलो की एकटं एकटं वाटू लागलं होतं आणि रात्री बेडवर पडलो तरी बायकोची एकसारखी आठवण येत असे पण ऑफिसमध्ये वेग निघून जात असे असेच एक दिवस ऑफिसमधून आलो तर दीपाली बाहेरच उभी होती मला उदास पाहून मला म्हणाले भाऊजी तुम्ही फ्रेश होऊन या मी कॉफी ठेवते तुमच्यासाठी मग मी त्यांच्या घरी गेलो तर पिंकी खाली खेळत होती मी तिला उचलून तिच्या घराचे पप्पी घेऊ लागलो होतो इतक्यात दीपाली कॉफी घेऊन आली होती मग तिने कॉफी खाली ठेवत माझ्याकडे आली आणि वाकून पिंकीला घेऊ लागली तशी माझी नजर तिच्या नको तिथे गेली माझी नजर सारखी तिथे पडत होती इतक्यात दीपाली म्हणाली पिंकीला माझ्याकडे द्या तुम्ही कॉफी घ्या थंड होईल मग तिने पिंकीला घेताना माझ्या हातावर अशी काही घासले की माझ्या सर्वांगाला विजेचा करंट बसल्यासारखे झाले होते मग मी गप्पा मारत कॉफी पिऊ लागलो होतो अवंती काहीच न पडल्यासारखी माझ्याशी बोलत होती मग ती म्हणाली भाऊजी तुम्ही जेवायला इकडेच या मी आपल्यासाठी जेवण बनवते मी नाही म्हटलं तरी ती खूप आग्रह करत होती आणि मी पण नकार देऊ शकलो नाही मी म्हटलं वहिनी किती दिवस तुम्ही माझ्यासाठी हा त्रास सहन करणार आहात दोन चार दिवस असते तर गोष्ट वेगळी होती तीन चार महिने तुम्ही माझ्यासाठी इतकं काही करणार मला पटत नाही त्यावर दीपाली म्हणाले भाऊजी तुम्ही मला वहिनी मानतात मग माझ्या व भाऊजीसाठी इतकं करू शकते ना पण तुम्हाला जर इतकं जवघडल्यासारखं वाटत असेल तर त्याचा मोबदला मी नक्कीच तुमच्याकडून काहीतरी वसूल करेन मग तर झालं ना मग तिने हसतच पिंकीला माझ्याकडे दिलं अन्न म्हणाले सांभाळा हिला आता मी जेवण बनवते अशा प्रकारे नवरा घरी नसला की ती माझ्याबरोबर खूप सलगीने वागत असे नवरा असला की ती थोडी पटकूनच राहत असे असेच एकदा मी ऑफिसमधून लवकर घरी आलो तर मला पिंकीचा रडण्याचा आवाज ऐकू आला म्हणून मी बाईक लावून घरात गेलो तर ती खूपच रडत होती मी तिला माझ्याकडे घेतलं तर ती तापली होती मी म्हटलं वहिनी हिला दवाखान्यात न्यायला हवं दीपाली खूपच घाबरली होती घाबरू नका वहिनी चला तुम्ही चेंज करा आपण हिला दवाखान्यात घेऊन जाऊया मग तिने पटकन ड्रेस घातला आणि जवळच्याच दवाखान्यात गेले मग डॉक्टराने पिंकीला चेक केलं अन तिला एक इंजेक्शन दिलं आणि काही औषधी दी, लिहून दिली तिला ताप आला तरच औषध द्यायला सांगितलं होतं मग मी डॉक्टरांचं बिल देऊन घरी आलो थोड्या वेळाने पिंकी झोपली होती ती दीपाली मी दीपालीला म्हटलं वहिनी ताप कमी झालाय का तर ती हो म्हणाली मग मी तिला म्हटलं तुम्ही बसा मी कॉफी ठेवतो आपल्यासाठी तर ती उठून म्हणाली अहो नको भाऊजी तुम्ही फ्रेश वाहितेच मी करते कॉफी अहो तुम्ही ऑफिसमधून आलात आणि तसेच आपण दवाखान्यात गेलो पण मी तिच्याजवळ जातीच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं तुम्ही बसा पिंकीजवळ मी ठेवतो कॉफी हो नाही करताना ती बेडरूमवर उतरताना माझ्या सोन्यावर तिचं हात लागलं ला गेलं आणि तिचा तोल जाणार इतक्यात मी तिला धरायला गेलो तसे माझे दोन्ही हातात तिचे ते ती आले तशी ती शारली आणि लाजून दूर होत म्हणाली भाऊजी मी बनवते कॉफी तुम्ही फ्रेश व्हा मग मी म्हटलं घरी जाऊन चेंज करून फ्रेश पण होऊन येतो मग मी घरी येऊन फ्रेश झालो अन नाईट पॅन्टवर टी शर्ट घालून तिच्याकडे गेलो कॉफी तयारच होती मग मी सोप्यावर बसलो दीपाली कॉफी घेऊन आली अन मला कॉफी देत माझ्या जवळ बसली होती आम्ही दोघंही गप्पा मारत कॉफी पिलो रात्रीचे नऊ वाजून गेले होते मी म्हटलं वहिनी आज तुम्ही जेवण नका बनवू मी घेऊन येतो बाहेरून तशी ती माझ्या मांडीवर हात ठेवून म्हणाली का हो भाऊजी माझ्या हातातला चव नाही का मग मी पण तिच्या मांडीवर हात फिरवत म्हटलं असं नाही वहिनी तुम्ही बसा पिंकीजवळ तिची काळजी घ्या आराम करा तुम्ही एक दिवस तरी तेवढंच तुम्हाला बरं पण वाटेल मग ती हसत म्हणाली ठीक आहे भाऊजी तुम्ही म्हटलं तसं आणि नकत मांडीवरून हात फिरत माझ्या सोन्याला स्पर्श करत ती उठली आणि माझ्या हातातील कप घेऊन किचनमध्ये गेली तिच्या त्या स्पर्शाने माझा सोन्या सरळ झालेलं होतं मी जसा उठून उभा राहिलो तसा माझ्या पॅनचा उभा चांगला झाला होता आणि त्याचवेळी दिपालीने रोखून पाहत म्हणाली का हो बाऊजी तेची आठवण आली वाटतं मी ते लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करत असल्याचं पाहून दीपाली म्हणाली ओहो लाचतात काय भाऊजी असं होतं कधी कधी मग मी म्हटलं काहीही काय म्हणतात वहिनी असं काही नाही हो मी बाहेर निघून गेलो मी हॉटेलमधून जेवण घेऊन आलो तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते दिपाली पिंकीला दूध पाजत होती मी म्हटलं बरं आहे का अंकी पिंकी तसं ती म्हणाली हो आता ताप उतरलाय पूर्ण भाऊजी मग मी म्हटलं बघा मग अशी उगाच तुम्ही घाबरला होता वहिनी मग काय करणार मी एकटी बाई म्हणून घरात एखादी दे प्रोटबाई किंवा पुरुष हवा असतो मग मी म्हटलं हो वहिनी तुमचं बरोबर आहे पिंकी आता झोपली होती मग आम्ही दोघांनी जेवण केलं दीपाली टेबल आवरू लागली होती बसुन, तीजे हलना पहत मी सोप्यावर बसून तिचे हलणारे अवयव निरखून पाहत होतो मग तिचं आय वरल्यावर मी उठून तिला म्हटलं वहिनी मी निघतो आता जाऊन झोपतो सकाळी ऑफिसला पण जायचं आहे काय लागलं तर फोन करा मला तशी दीपाली माझ्याजवळ येत म्हणाली काय हो बाऊजी मग अशी मी इतकं सांगितलं तर तुम्ही निघालात रात्रीतून परत पिंकीला ताप वगैरे आला तर मी एकटे काय करू ती माझा हात हातात धरून बेडरूममध्ये नेत म्हणाली आजच्या दिवस झोपा येतेच माझ्यासोबत असंही मला तुमची गरज आहे भाऊजी आणि तुम्हाला अंजली आठवणीत झोप लागणार आहे का त्यापेक्षा मलाच अंजली समजून माझ्याजवळ झोपा आणि मीसुद्धा विजय समजून तुम्हाला साथ देईन असे म्हणत तिने मला मिठी मारत म्हटली किती दिवस अशी उपासमार करणार आहात भाऊजी आपल्या दोघांचंही दुःख एकसारखंच आहे असं म्हणतात मी ती माझ्या मिठीत घेत तिच्या थरथर्या गुलाबी ओठांवर एक चुंबन केलं मग तिच्या कपाळावर गालावर डोळ्यांवर नाकांवर मानेवर वशाव करायला लागलो तशी ती शार्लियन माझ्या पाठीवर हात फिरवत तिने माझा टी शर्ट झटक्यात काढून टाकला ती खूपच उत्तेजित झाली होती मग मलाही आता तिचे थिरू ती पाहण्याची इच्छा झाली होती मी तिच्यावरून हात फिरवत फिरवत तिचे कपडे काढून टाकले तिने आतून काहीच घातले नव्हते तिचा मागचा भाग पूर्णपणे भरलेलं होतं तिचा वरचा अवयव माझ्या विशाल साथीवर रगडत होते माझे दोन्ही आत तिच्या भरगच्छ गोलमटूल वरती सारखं फिरत होते तशी दीपाली माझ्या स्वरात आवाज काढत होती आणि माझं सोन्या तिच्या माझल्या भागावर घासत होती त्यामुळे तिच्या भावना अनावर झाल्या होत्या आता तिला माझा सोन्या पाहण्याचा वेळ लागला होता तसं दीपालीने माझी नाईट क्षणादात खाली घेतली अन मी ती पायातून वेगळी केली तसा माझा कराळ विक्रळ सोन्या तिच्या ग्राउंडला लागला होता तसं दीपाली परत मादक आवाजात कणू लागली होती माझी उत्तेजना आता परमोच्च बिंदूवर पोचली होती आणि ती पण मला पूर्णपणे साथ देत होती त्या क्षणी मी पूर्णपणे तिच्या प्रेमात बुडून गेलो होतो मी म्हणालो दीपाले खरंच तुम्ही खूप सुंदर आहात ती शर्मेने लाजली आणि मला मिठी मारली मी मागचा पुढचा कोणताही विचार न करता लगेच माझ्या आदळलेल्या सोन्याला वाटमुखी करून दिली तिने माझा सोन्या पाहून धक्क झाली होती माझ्या सोन्याला बघून तिला समजले होते की आज त्याची जमीन फाटणार आहे ती जोरात मिठी मारून म्हणाली भाऊजी चला लवकर आता क्रिकेट खेळूया हो बहिणी मग मी चेन खोलून माझी बॅट काढली आणि तिला हात लावायला सांगितले ती बॅट पकडली आणि म्हणाली तुझी बॅट तर खूपच मोठी आहे अंजली जायचं काय होत असेल क्रिकेट खेळताना भाऊजी आता तुमची बॅट बघून क्रिकेट खेळायची खूप इच्छा होत आहे लवकर बॅट ग्राउंडवर टेक्या मी लगेच माझी बॅट हातात घेऊन ग्राउंडमध्ये उतरलो ग्राउंड मस्त हिरवगार होता त्यात गवत खूप वाढलेले होते ग्राउंड थोडा ओलसर होता म्हणून वाफ निघत होते मी बॅट पकडून ग्राउंडला टेकल्या आणि पुरी ताकदीने जोरात आणला आणि छक्का मारला ती एकदम जोरात ओरडली तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं ती एकदम अडवत म्हणाली बाऊजी जरा हळूहळू हौ। मी म्हणालो नाही बहिणी मला तुझ्यासोबत खेळायला खूप मजा येत आहे आजपर्यंत मी असा ग्राउंड कधीच बघितला नव्हता मला तुझ्यासोबत क्रिकेट खेळून खूप मजा येत आहे मग मी कधी चौका मारायचा तर कधी छक्का मारायचा ती म्हणाली भाऊजी मी तुमच्यासारखा प्लेअर कधीही बघितला नव्हता खरं सांगू का भाऊजी माझ्या त्याला खेळताच येत नाही आज पहिल्यांदाच मला क्रिकेट खेळत आहेत भाऊजी आपण अधूनमधून क्रिकेट खेळत जाऊ मी म्हणालो हो वहिनी नक्कीच खेळू मी आता वेगवेगळ्या प्रकारे बॅटिंग करत होतो आणि सोबत बॉलिंग पण आणि तिला आनंद देत होतो आणि बघता बघता आम्ही दोघेही एका शेवटच्या टोकावर आलो आणि मग एका समोरच्या बिंदूवर येऊन शांत झालो श्वास रोखून धरल्यासारखी आमची अवस्था झाली होती आमची घामाने अंघोळ झाली होती आणि मग हळूहळू आम्ही शांत झालो मी पुन्हा एकदा बॉलिंग करत आम्ही दोघेही एकमेकांच्या मध्ये सामावून शांत झालो रात्री जवळपास बारा वाजले होते आणि आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो त्या रात्री जणू एक मोठं वादळ आलं होतं आणि आम्ही दोघे त्या वादळात वाहून गेलो होतो त्यानंतर आम्हाला कधी झोप लागली हे कळलंच नाही अशाच नवनवीन कथेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा